तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरातल्या आलेल्या नवीन अपडेटसोबत. तर मित्रांनो, आज घरामध्ये मजा मस्ती चालू आहे. पाठीमागच्या एपिसोडमध्ये होते सर्वांची जर्नी दाखवल्यानंतर सर्वांचा मूड फ्रेश झालेला आहे व त्यामध्ये सर्वजण खुश आणि मस्ती करत आहेत. तर नेमकं काय झालं ते या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज सुरज आणि निकी तांबोली हे दोघे मिळून अभिजितची मजा घेताना दिसत आहेत. ते बाहेरून अभिजितला आवाज येत आहे बाथरूममध्ये, अभिजित दादा अभिजित दादा असे ते करत आहेत व ते बाहेर येण्याची वाट पाहत आहेत. बाहेरून दरवाजा वाजवत आहेत. ते असे खूप मजा घेताना दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता खू सुरज आणि निकी खूपच जास्त खुश दिसत आहेत. त्यांचा आनंद मावेनास आहे. ते पाहून त्यांच्या फॅन्सला देखील खूपच आनंद होत आहे. तर मित्रांनो, यांच्या या क्रियेवर अभिजित पण प्रसन्न होऊन खूपच मजेशीर त्यांच्यासोबत मधूनच गप्पा मारताना ते दिसत आहेत. तर मित्रांनो, खूपच असे आनंदाचं वातावरण घरात चाललेलं आहे. पहा, अभिजित पण खूपच मजा घेत आहे, म्हणून खूपच आनंदित दिसत आहे. तर मित्रांनो, घरातले भाव वातावरण तर खूपच चांगले आहे. आपण बाहेरचे पण करूया. त्यासाठी प्लीज मित्रांनो, न व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया लवकरच. धन्यवाद.